स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare या यूट्यूब चॅनल. आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस आणि आज आपला कापूस प्लॉट हा पस्तीस दिवसाचा झालेला आहे आणि पस्तीसाव्या दिवशी आज आपलं पहिलं खत नियोजन हे टोकन पद्धतीनंच म्हणजे खड्डे करून हे आपण देत आहोत आणि खत आपण दहा सव्वीस सव्वीस हे एकरी एक बॅग अशा पद्धतीनं देत आहोत. तर या ठिकाणी पस्तीस दिवस झाले, कारण की खत नियोजन तसं लेट झालं, परंतु आपलं बिहोड होतं शेणा खताचं, बिहोड असल्याकारणानं याची अपेक्षित वाढ जे पाहिजे होती ते वाढ झाली आहे. जसं की तीस दिवसामध्ये जेवढी वाढ पाहिजे होती तेवढी वाढ झाली आहे आणि सतत पाऊस होता त्याच्यामुळे सुद्धा आपलं खत नियोजन लेट झालं आहे. तर आपण तसंसुद्धा दोन चार दिवस लेट खत नियोजन करणारच होतो, कारण की वाढ जे पाहिजे ती झाली आहे म्हणून. आणि या ठिकाणी आपलं खत नियोजन हे टोकन पद्धतीनं चालू आहे आणि एकरी एक बॅगच घेतलेलं आहे. तर हे आपण एकरी एक बॅग का देत आहोत तर ते सुद्धा जाणून घेऊ आणि दहा सव्वीस सव्वीस का घेतलं ते सुद्धा जाणून घेऊ. तर दहा सव्वीस सव्वीस याच्यासाठी घेतलं की याच्यामध्ये नत्र दहा पर्सेंटच आहे. या दहा सव्वीस सव्वीस दिल्याकारणानं अतिरिक्त वाढ होत नसून जे काही झाड वाढत जाईल तर त्या फांद्या करत जाईल तर फांद्याचं अंतर हे कमी राहील. नाहीतर आपण ज्या खतामध्ये समजा नत्र जास्त आहे, कोणी डी ए पी देते त्याच्यामुळे काय वाढ होते आणि फांद्याचं जे अंतर आहे ते अंतर क म्हणजे जास्त प्रमाणात होते, म्हणजे फांद्या त्या खूप खूप अंतरावर लागते, म्हणजे झाड जरी वाढलं पण फांद्या कमी राहते. आणि आपण दहा सव्वीस सव्वीस देत आहोत तर याच्यामध्ये फांद्या आपल्या भरपूर प्रमाणात राहील पण अंतर कमी राहील फांद्यामध्ये. म्हणजे आता जवळपास दोन फुटाची जरी कपाशी दहा बारा फांद्या आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं आपलं हे पहिलं खत नियोजन म्हणून आपण दहा सव्वीस सव्वीस घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच पहिलं खत आपण एकरी एक बॅगच का द्या देत आहोत तर ते सुद्धा जाणून घेऊया. तर कपाशी ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस तिची हाईट होते त्या पद्धतीने तिच्या मुळ्यासुद्धा जमिनीमध्ये असतात, परंतु त्या मुळ्या जवळपास पाच बोट अंतरावर असतात. ठीक आहे, म्हणजे ते मुळ्याचा विकाससुद्धा भरपूर प्रमाणात झालेला नसतो आणि आपण अतिरिक्त खत जास्त प्रमाणात देतो, जसं की त्या मुळ्याचं जेवढं लागते तेवढंच अन्नद्रव्य शोषण करण्यात करते, म्हणजे झाड जेवढं मो मोठं आहे तेवढंच अन्नद्रव्य शोषण करेल, कारण की झाडाची दांडीसुद्धा लहान असते आणि आपण तिला जास्त प्रमाणात जर खत दिलं तर ते सुद्धा वेस्टेड जाऊ शकतो, कारण की तिला आवश्यकता नसते, जेवढं लागेल तेवढंच ते घेणार असते आणि त्याच्यामुळे बाकीचं इतर अतिरिक्त खत देतो ते वेस्टेड जाणार आहे आणि त्याच्यामुळे आपलासुद्धा खर्च जास्त होऊ शकतो. तर आपण गड्डे करून दिला आहे, तर बघा, तर पूर्णतः आपण जमिनीमध्ये गड्डे करून दिला आहे, जसं की पाऊस जरी आला तरीसुद्धा वाहून जाऊ शकत नाही. तर बघा पाच बोट अंतरानं आपण खत दिला आहे. तर बघा, म्हणून एकरी एकच बॅग देत आहो आणि ते सुद्धा टोकन पद्धतीनं. अतिरिक्त खात देऊन आपला खर्च उगाच वाढवतो आणि पुढं ज्यावेळेस आपल्या पात्या बोंडं लागते त्यावेळेस आपण खत नियोजन करत नाही आणि आपलं अपेक्षित उत्पन्नसुद्धा होत नाही. त्याच्यासाठी आपण ज्या वेळेवर खत दिलं पाहिजे त्या वेळेनुसार खताचं शेड्यूल हे व्यवस्थित असलं पाहिजे, जेणेकरून खता कपाशीला अन्नद्रव्य ज्यावेळेस चा पाहिजे त्यावेळेस अन्नद्रव्याला अन्नद्रव्य आपला पुरवठा करणं झाला पाहिजे. आणि पुरवठा जर करणं झाला नाही त्याचे परिणामसुद्धा आता पात्या लागलं तर अन्नद्रव्य जर भेटलं म्हणजे खत जर दिलं नाही तर पाती गडसुद्धा होऊ शकतं, असे सुद्धा परिणाम होऊ शकतो. तर आपण नियोजनमध्ये संपूर्ण नियोजनमध्ये सर्वच बनवलं आहे की बाकी सर्व पात्यापासून सर्वच रोगाचं सुद्धा फवारणीचं खताचं शेड्यूल संपूर्णच आहे. ठीक आहे. तर बाकी शेतकरी काय करतात की वरून खत देतात पण ते वाया जाते, कारण की पाठीमागून जर समजा बैलजोडीची पाळी झाली तर ते खत समजा जर ते दबल्या गेलं किंवा त्याच्यावर माती जर आली तर ते वाहत जाणार नाही, ते कपाशीला लागू होईल. आणि पावसाच्या अशा वातावरणामध्ये जर आपण वरून टाकला आणि पाऊस जर झाला तर ते पूर्णतः वाहून जाऊ शकते किंवा जरी ते विरघडलं तर त्याचा अर्कसुद्धा वाहून जाऊ शकते. म्हणजे जे लागू होणार आहे ते लागू होईल, बाकीचं वेस्टेज वाया वाया चालल्या जाईल. म्हणजे कसं आहे, आपण इतका महागाचं खत आणतो आणि ते जर वरून टाकलं तर वाया जाऊ शकते. म्हणून शक्यतो खर्च येऊ आला थोडाफार, पण टोकन पद्धतीनं द्या, जेणेकरून आपल्याला खताचं जे महागाचं खत आणलं त्याचा फायदासुद्धा होईल आणि आपल्याला पिकाला लागूसुद्धा होईल. तर अशा पद्धतीनं पहिलं खत नियोजन आपण या ठिकाणी आज केलं आहे.